चारी बाजूने वाहते पाणी आणि काळाभोर अंधार. मध्यरात्रीची वेळ. बावीस चाकी कंटेनर वीस टन वजनाचे दोन कॉइल्स घेऊन जाताना अडकला पुराच्या पाण्यात. नमस्कार, मी मिलिंद. एका ड्रायव्हरने तीनशे रुपये वाचवण्यासाठी स्वतःचा आणि लिनरचा जीव धोक्यात घातला. मंगळवारी मध्यरात्री अडीच वाजता मुंबईहून केरळला वीस टन वजनाचे दोन भल्या मोठ्या कॉइल्स घेऊन निघालेला बावीस चाकी कंटेनर अक्षरशः वाहून जाता जाता वाचला. कोगनोळी टोल नाक्याला तीनशेच्या आसपास असलेला चार्ज वाचवण्यासाठी ड्रायव्हरने बाणंगे सोनंगे या गावातील एक कच्चा मार्ग निवडला. पुढे वेदगंगा नदीला महापूर आल्यामुळे पोलिसांनी रस्ता बंद केला होता. तरीही ड्रायव्हरने त्या पाण्यातून जाण्याचा निर्णय घेतला.
पुढे पुराच्या मध्यभागी गेल्यावर पाण्याचा वेग खूप असल्यामुळे कंटेनर बंद पडला आणि सुरू झाली चार पैसे वाचवण्यासाठी जीवघेणी परीक्षा. चारी बाजूने भयान असे काळेभोर अंधार, त्यात महापुराचे कधीही कंटेनरला वाहून घेऊन जाईल असे अतिवेगाने वाहणारे पाणी. आता तीनशेच काय, अखंड कंटेनर वाहून गेला तरी जीव वाचवणे महत्त्वाचे होते. मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे आजूबाजूलाच काय दूर दूरपर्यंत कोणीच नव्हतं. ड्रायव्हरने आणि लिनरने आरडाओरडाही केला, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. आणि अंधार इतका होता की पाण्याचा अंदाजही घेता येत नव्हता आणि पाण्याच्या वेगामुळे कंटेनरही डुलू लागला होता. आता ड्रायव्हर समोर कोणताच पर्याय नसल्यामुळे ज्यांना चुकवण्यासाठी हा धोका पत्करलेला होता त्यांनाच म्हणजे पोलिसांना फोन करून संपूर्ण घटना सांगावी लागली.
त्यावेळी पोलिसांच्या मदतीने आणि बाणंगेतील पाणी पुरवठा कर्मचारी करीम पटेल आणि नामदेव शिंदे यांच्या मदतीने त्या दोघांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. पण त्या दोघांसाठी हा आनंद जास्त काळ टिकणारा नव्हता, कारण त्यांनी केलेल्या चुकीबद्दल त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि दंडही आकारण्यात येणार आहे. यालाच म्हणतात चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला. देव करो आणि असा मसाला कोणाच्याही नशिबी नसो.